गर्दी कसं काय करता? कशामुळे आला तुम्ही?
वाळू पाय आले आम्ही.
कुठून आले?
राजगड नगर.
काय झालं इथं?
इथं आता गर्दी आहे, इथं फॉर्म दिले आता, पण वाळू आज काही भेटण्याची शक्यता नाही आम्हाला. आता BDO साहेबाकडे आम्ही दिले आता आपला अर्ज.
किती लोक आले तुम्ही?
आमच्या इथून आले आम्ही 25 लोक.
कुठून आले तुम्ही?
राजगड नगर.
तुमचं नाव काय?
मारुती नामदेव खांदाजी.
कधी सकाळी आले का?
सकाळी आले.
तरी अजून?
अजून झालंच नाही.
तुम्ही BDO साहेबांशी चर्चा केल्या, काय बोलणं झालं?
साहेब आता ते तर सह्या चालू आहे, आता गर्दी आहे म्हणून.
100% वाढते.
ऑनलाईन करायला सबमिट करून घेतात. नंबरवर OCBC नाही.
काय खरं नाही ते याला काय अधिकार आहे?
सर, किती? 40 सेकंद, 50 सेकंदाचे.
तुम्हाला भेटते रिसिप्ट. टेन्शनच नको हा. इथे भेटणार नाही.
100% वाढते.
हातात आहे आपलं. हातात आहे, घेऊन टाकू. ऑनलाईन करायला सबमिट करून घेतात. नंबरवर OCBC नाही.
काय खरं नाही ते याला काय अधिकार आहे?
सर, किती? 40 सेकंद, 50 सेकंदाचे.
तुम्हाला भेटते रिसिप्ट. टेन्शनच नको हा. इथे भेटणार नाही.
मला सांगा, तुम्ही म्हणाले अपलोड.
अधिकारी सन्मान साहेब.
हे का होय? अप्रोच भेटले ते का होय? अप्रोच म्हणून या नाव आलं.
सॉफ्ट कॉप्या मला तयार करावं लागतात.
अप्रोच झालंय, अप्रोच झालंय, आता अपलोड व्हायचं आहे.
त्या हिशोबाने तुम्ही काहीच करणार नाही. त्या माणसाने शनिवारी आल्या.
आणि लोक थोडं कम.
काही माणसं काल देखील आपण शनिवारी आणून दिले. शनिवारी ज्यांना आणून दिलाय, शनिवारी शनिवारी आले, शनिवारी शनिवारी गेलं. आज जे आले, आज मी आणि अपलोड केलेलं नाही. हेच गर्दी सरणार गेली काय?
ह्याच्यावर तारीख आहे, ह्याच्यावर तारीख आहे, ह्याच्यावर तारीख आजची आहे. एक उदाहरण आहे, ह्याच्यावर तारीख आहे, ह्याच्यावरती तारीख आहे. मग तुम्ही तारीख वाईज करा ना मग. आजच्या तारीख.
हे लाईन अशी बसलाली की मजा कर, तुझं कर म्हणला, कुणाचं करावं?
अहो, तुम्ही कर म्हणला, कवाई करता का तुम्ही? कवाई करता का?
मॅनेजर, तुम्ही मॅनेजर,
कोण काय बोली याच्याकडे भान ठेवू नका तुम्ही. तुम्ही डबल काउंटर वाढवा, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
माझं मत म्हणते वैयक्तिक, ग्रामसेवकांना तुझ्या गावची यादी कर आणि त्याचा सँक्शन नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर, त्याचा आधार कार्ड नंबर, म्हणजे आधार कार्डला लिंक असलेला, तर त्या पद्धतीनं तो ग्रामसेवक त्या गावची यादी आणि हे एक फॉर्म दिला की पूर्ण एकाच कागदावर किंवा दोन कागदावर बसू शकते. पण हे जे आहे एका लाभार्थ्याला गावाकडून येणे किती अवघड आहे ना, आणि तुम्हालाही त्रास आहे. बरेच गावामध्ये पंतप्रधान योजना आणि मोदी आवास योजना हे लोक लाभार्थी आहेत. तर आतापर्यंत 3 दिवसापासून धक्का चालू आहे. 3 दिवसामध्ये 500 लोकांना सुद्धा रेती वाटप भेटणार. शासन म्हणते की बाबा अनेक वाल्यांना रेती मिळत नाही, तर ते आतापर्यंत किती मिळाले आणि एवढे लोक तुम्ही आणले, त्या लोकांना तुम्ही रेती द्याल का?
तुमचं नाव?
मी साहेब देवराव दसाडे, राहणार सांगवी. मागील 4-5 दिवसापासून ऑनलाईनला अर्ज देऊन BDO साहेबाकडे रेतीची मागणी केली. मागील 8 दिवसापासून आम्ही फिरत असते वेळेस आम्हाला अजूनही लाभ मिळाला नाही. आमच्या गावाच्या अंतरावर 3 किलोमीटरवर रेतीचा धक्का चालू असून वारंवार फेऱ्या करूनही आम्हाला कुठलाही लाभ मिळत नाही. या आज तहसीलच्या कार्यालयात येऊन इथल्या अधिकाऱ्याशी चर्चा केली, हे इकडं जा, ते तिकडं जा, अशी हेलंडा करून आम्हाला सकाळच्या 7 वाजल्यापासून इथं थांबून आज संध्याकाळचे 5 वाजले तरी कुठलाही शासकीय अधिकारी आमचे कामं करण्यास तयार नाही आणि वारंवार हेळसांड करत आहे.
गाव सांगा तुमचं.
मौजे सांगवी येथील आम्ही कमसे कम 25 ते 30 लाभधारक या ठिकाणी आज अवेलेबल आहोत.
ऑनलाईन झाले का तुमचे फॉर्म?
सर्व ऑनलाईन झालेले आहे.
काय म्हणले बीडीओ साहेब?
बीडीओ साहेब म्हणले भेटून जाईल. तहसील ऑफिसला जा, तहसील ऑफिसवाले म्हणतात अपुरी माहिती.